नमस्कार, Home Cooking Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गाजराचा हलवा. तर थंडीच्या दिवसात गाजराचा मौसम आला की हमखास घरोघरी तयार होणारा हा पदार्थ अतिशय करायला सोपा आणि एकदम कमी साहित्यांमध्ये बनतो. तर इथे मी अर्धा किलो गाजर घेतले, स्वच्छ धुवून वरची साल काढून किसून घेतले गाजर. आणि इथे मी व्हिडिओमध्ये साहित्य पण दिले, आपण व्हिडिओ पॉज करून साहित्य पाहू शकता. आता कढई छान गरम झाले तर एक मोठे 2 चमचे मी तूप घालून घेतले. तूप छान गरम झाले तर आपण किसलेला गाजर घालून घेऊयात. गाजर घालून झाले कढईत आपण छान 2-3 मिनटं छान गाजर परतून घेऊयात. मस्त असं गाजर परतून झालं आहे. आता आपण एक 3-4 मिनटं झाकण ठेवून देणार आहोत, म्हणजे गाजर छान मऊ होईल आणि जेव्हा दूध वगैरे घालू तेव्हा पटकन शिजेल. तर आता आपलं 2-3 मिनटं झाली आहेत. झाकण काढून घेऊन छान मिक्स करून घेऊयात. दूध घालून घेणार आहोत. अर्धा लिटरसाठी मी 400 ml दूध घेतलंय. छान दूध घालून मिक्स करून घेऊयात. तर आता आपला छान हलवा एक 5 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. पाहू शकता मस्त आता गाजर पण शिजत आलाय. तर मी आता साखर घालून घेणार आहे. अर्धा किलो गाजरसाठी मी 100 ग्राम साखर घातली आहे. आपल्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. छान मिक्स करून घेऊयात. आता मी ड्रायफ्रूट्स घालते. इथे मी काजू आणि बदामाचे काप करून घेतलेत आणि वेलची पावडर घालूयात. सुकामेवा आपल्या आवडीनुसार घालू शकता. तर आता आपण एक 8 ते 10 मिनटं हलव्याला दूध आटेस तोपर्यंत शिजून घेणार आहोत. तर आता आपण पाहू शकता दूध पण आटायला सुरुवात झाली आणि हलव्याला पण छान कलर आलाय. तर आपण असं एक 2-3 मिनिटांनी सतत परतत राहा, म्हणजे कढईला आतून लागणार नाही हलवा. तर आपल्याला आपल्या चॅनलवरची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करा. तर आता मस्त असा घट्ट झाला आहे हलवा. तर आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
अशी ही सोपी रेसिपी घरी आपल्या नक्की ट्राय करा आणि आता आपण हा हलवा गरमागरम किंवा थंड करून खाऊ शकता. Thank you.